शहर गुन्हे शाखेनं घरफोडी आणि चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये यश मिळवलं आहे.
घरफोडीचे एक आणि इतर चोरीचे दोन असे तीन गुन्हे शहर गुन्हे शाखेकडून उघडकीस करण्यात आले. दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड व त्यांचे तपास पथक पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर हद्दीत गस्त करत असताना जोड बसवण्णा चौकाच्या पुढे जमखंडी पूल इथल्या सार्वजनिक रस्त्यावर अशोक लेलँड कंपनीच्या टेम्पोमध्ये संशयास्पद वस्तू घेऊन जात असताना शुभम लक्ष्मण पाटील वय वर्ष सव्वीस राहणार यशवंतनगर बाळे, आरिफ नुरुद्दीन सय्यद वय वर्ष तीस राहणार राहुल गांधी झोपडपट्टी पाछापेठ, इरफान बाबू मुच्छाले वय वर्ष बत्तीस राहणार पाचशे पंच्याऐंशी जुनाविडी घरकुल सोलापूर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी एम एस सी बँकेनं सील केलेल्या शारदा सूत मिल कुंभारी येथून सूत मिलमधील मोठ्या मशिनरी गॅस कटरच्या सहाय्यानं कट करून ते टेम्पोमध्ये भरून विक्रीकरता सोलापूरमध्ये आणल्याचं सांगितलं. त्यांच्याकडून टेम्पो आणि टेम्पोमधील चार लाख साठ हजार एकशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला असून त्याबाबत वळसंग पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचबरोबर दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड व त्यांच्या पथकास एक महिला चिप्पा भाजी मार्केटच्या बाजूला सार्वजनिक रस्त्यांवरून चोरीची मालमत्ता विक्री करण्याकरता अशोक चौकाकडे पायी चालत येणार असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगानं महिला फरजाना अब्बास शेख वय वर्ष बेचाळीस राहणार चारशे चौऱ्याऐंशी ऑब्लिक तीन गोदुताई विळी घरकुल कुंभारी हिला पोलीस अंमलदार यांच्याकरवी ताब्यात घेऊन या महिलेची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता तिच्या ताब्यातून एक लाख सात हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आले. याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्याकडे नोंद असलेले दोन गुन्हे उघडकीस आणण्यात आले आहेत. ही कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड व त्यांच्या तपास पथकानं पोलीस अंमलदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंखे, अर्चना स्वामी, चालक बाळू काळे यांनी केली आहे.